धर्म सोहळ्यास सहभागी होण्याचे आवाहन श्री श्री एक हजार आठ शांतिगिरीजी महाराज. जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्यात रामकथेचे आयोजन. जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणार्थ नाशिक येथील कुंभमेळा मैदान या ठिकाणी जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळा संपन्न होत आहे. आजच्या चौथ्या दिवशी या ठिकाणी दैनंदिन पूजाविधी संपन्न झाले. त्याचबरोबर जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्यातील श्रीराम कथा रामानंदाचार्य हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांची रामकथा बारा ते तीन या वेळेत संपन्न झाली. जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्यात परमपूजनीय शांतिगिरीजी महाराज यांनी आपले मनोगत माध्यमांसमोर व्यक्त केलं.
ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. ब्रह्मलीन ओम जगद्गुरु जनसिंह महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने त्यांचाच चौतीसा पुण्यसोहळा अर्थात जय श्रीराम निष्काम कर्म धर्म सोहळा या नाशिकच्या श्रीरामप्रभूच्या पदस्थानामुळे संपन्न होत आहेत. आणि हा सोहळा संपत असताना या स सोहळ्यामध्ये यज्ञ असेल, अनुष्ठान असेल, नामजप असेल, नंदादीप असेल, श्रीरामकथा असेल, अशा विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहेत. या आयोजन करण्याचा मुख्य हेतू की प्रथम धर्मशास्त्र म्हणतं समाजसेवा ईश्वर सेवा. नाही नाही आमचे सर्व संत काय म्हणतात, अवघे रूपे तुझे देवा. नाही नाही जे जे भेटे बुद्ध ते मानी भगवंत महाराज म्हणतात. किंवा जडस्थळी काष्टी पाषाणे अवघा भरला शिलपाणी चक्रपाणी, या या न्यायाने हे सर्व आपण सर्व भगवंताचे लेकरं आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून की या भारतीय संस्कृतीच्या माध्यमातून धर्म, देव आणि देश याचा विचार होणं फार ग गरजेचं आहे. आणि म्हणून या देशातील जो समाज आहे तो समाज व्यसनमुक्त व्हावा. नाही नाही ह्या देशात जे भीमदूत जन्माला आलेले आहेत, आपण ज्यांना म्हणतो आजचे बालक उद्या राष्ट्रचालक, की बालमानव संस्कार होणे फार गरजेचे आहेत. जसं बाबाजी सांगायचे, उली काठी असताना आपण वाकू शकतो, ती वाळल्या वाळल्यानंतर आपण जर वाकण्याचा प्रयत्न केला तर ती मोडून जाते. म्हणून संस्कार हे बालपणी झाले पाहिजे. त्या अनुषंगाने बाबाजींनी गुरुकुल प्रणाली सुरू केले असून या अनुष्ठानामध्ये अनेक आमचे बालगोपाल विद्यार्थी सहभागी झाले आहेत आणि ज्या संस्काराच्या माध्यमातून आपली पुढची पिढी सक्षम तयार झाली पाहिजे. जसं आज आपल्याला नेतृत्व नरेंद्र मोदींच्या माध्यमातून हे एक मॉडेल जगामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, त्याप्रमाणे पुढेही मग गाव गावासाठी मॉडेल असेल, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी असेल, राज्यासाठी असेल, देशासाठी असेल, कोणत्या का माध्यमातून होईना, मात्र एक नेता नेता कसा नेता कसा असावा किंवा मार्गदर्शक कसा असावा किंवा या देशाचा भूमिपुत्र कसा असावा, या माध्यमातून हा छोटासा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तुझं करता तुझं करिता या न्यायाने आम्ही सर्व निमित्त मात्र आहोत. सर्व काही ओम जगन्नाथ श्री महाराजांच्या कृपाशीर्वादाने हे आपण पाहत आहोत. जसं आपण म्हणतो की देवाच्या कार्यात तो निमित्त बन, अनेक भक्त बघा या बाबांच्या कार्यानिमित्त बनलेले आहेत आणि जनांसंग सर्व कार्य त्यांच्याकडून घे करून घेत आहेत. जसं या ठिकाणी जनरल पंक्तीचं नियोजन झाले, त्या जनरल पंक्तीमध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांना प्रसादाची व्यवस्था के केली जाते. कारण बाबांना अन्नदान अत्यंत बघा प्रिय होतं, आवडत होतं. नाही नाही की अन्नदानासारखं पुण्य नाही बघा बाबाजी, अशा नेहमी उल्लेख करायचे. म्हणून म्हणून त्या अनुषंगाने याही ठिकाणी जोही अनुष्ठानाचे असेल, यज्ञपूजावाला असेल, अन्नदान असेल, कोणताही असेल बघा, प्रत्येकाला या ठिकाणी आपण म्हणतो की दाणे दाणे आपले खाणेवाले का नाम भगवंताने बघा ज्यांच्या नावा लिहून ठेवलं असेल त्यांना बुद्ध बुद्धी भगवंत देत देत आहेत आणि ते ते बघा भक्त या ठिकाणी येत आहेत आणि ते प्रसाद घेऊन जात आहेत.
या धर्म सोहळ्यासाठी पुण्यप्राप्तीच्या मार्गावर आपले मार्गक्रमण करण्यासाठी या धर्म सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन करत या उपस्थित संत महंतांनी या धर्म सोहळ्याचे महत्त्व सांगितले.
निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जगतवंदने सद्गुरू बाबांच्या कृपा आशीर्वादाने श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांती बाबांच्या प्रेरणेने प्रमुख उपस्थितीमध्ये सद्गुरू जहान स्वामींचं चौतीसावं पुण्यस्मरण या ठिकाणी एकशे आठ यज्ञ एकशे आठ कुंड कार्यसिद्धी महायाग यज्ञ आणि हजारोच्या संख्येनं जपानुष्ठानासाठी पुरुष मंडळी, माता भगिनी आणि अखंड नामसंकीर्तन म्हणजे ओम जनार्दन नामाचा ह्या मंत्राचा जप आणि भगवान भगवान महादेवाला या ठिकाणी अभिषेक आणि या ठिकाणी रोज या ठिकाणी कमीत कमी पंचवीस एक हजार लोक या ठिकाणी येऊन प्रसादासाठी, दर्शनासाठी आणि या ठिकाणी श्रीरामकथा या ठिकाणी चालू आहे श्रवण करण्यासाठी येत असतात. रोज ह्या ठिकाणी अन्नदान अनुष्ठानासाठी, अनुष्ठानार्थ्यांसाठी येणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी सद्गुरू बाबांच्या चौतीसा पुण्यस्मरणानं या ठिकाणी आपण परिसरातील भाविक भक्तांनी सद्गुरू स्वामी कोण होते प्रत्येक भक्तांनी या ठिकाणी अनुभवलेले आहे. म्हणून त्यांच्या चौतीसा पुण्यस्मरणासाठी आपण सत्तर डिसेंबर तर चोवीस डिसेंबर ह्या कालावधी चोवीस तारखेला ह्या कार्यक्रमाची सांगताय तरी आपण हजारो लाखोच्या संख्येने या ठिकाणी बाबांचा कृपा आशीर्वाद घेण्यासाठी यावं ह्या आजच्या ह्याच या पर्वकाळात आपल्याला सर्वांना एक निमंत्रण देतोय.
या धर्म सोहळ्यात सुरू असलेल्या विधींनी पुण्यप्राप्तीचा मार्ग मिळणार असल्याचा विश्वास यावेळी जय बाबाजी भक्त परिवारातून व्यक्त केला जात आहे. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.